बैठक आहे. त्या बैठकीसंबंधी तुमचे आमचे सर्वांचे नेते माननीय काकासाहेब साठे, आमचे दुसरे नेते जितेंद्रबाबा साठे, अविनाशदादा मार्तंडे, नागूबापू पवार, युवकाचे अध्यक्ष शरदराव माने, माजी उपसभापती जितेंद्रजी सिलवण, जयदीपराजे साठे, नासिर जहागीरदार आणि संपूर्ण उपस्थित असलेले सर्व गावकरी बंधू आणि माझे तरुण मित्र हो. आत्ता ह्यांनी जे सांगितलं की संभ्रम दूर करूनच आलो आम्ही. आता सगळ्या तालुक्यातलाही संभ्रम दूर झालेला आहे, कारण ज्यावेळेस पक्ष फुटला गेला, अजितदादांनी त्यांची दुसरी चूल थाटली, त्यावेळेस मला सुद्धा खूप जणांचे फोन आले होते की तू ठेकेदार आहेस, कॉन्ट्रॅक्टर आहे आणि अजितदादाकडे तू आला तर खूप बरं होईल. पार नरखेडपासून अनेक ठिकाणाहून फोन आले होते मला, पण मी मला नाही, माझी विचारधारा म्हणजे काकांची विचारधारा आणि काकांची विचारधारा म्हणजे पवार साहेबांची विचारधारा आणि पवार साहेबांची आणि काकांची विचारधारा म्हणजे शेतकऱ्यांची विचारधारा, पुरोगामी विचाराची धारा आणि तरुणांना उद्योग देणार असेल, नोकरी देणार असेल, ही विचारधारा आहे. मनामनामध्ये क्लेश निर्माण करून, भावना भडकावून, शेतकऱ्यांची तरुणांची पिळवणूक करून ही विचारधारा काकांची विचारधारा नाही आहे. ही विचारधारा धारा पवार साहेबांची विचारधारा नाही आहे. त्याच्यामुळं की आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातलं पूर्ण राजकारण हे आपल्या काकांच्या आपल्या गटाभोवती फिरलं. आपण जो निर्णय घेईल, काका जे निर्णय घेतील त्या निर्णयानं आपण तळमळीनं जर काम केलं तर ज्या पद्धतीनं प्रणितीताईला 11-12 हजार मताचा लीड आला, त्याच्याही पेक्षा जास्त लीडानं आपण आपला तालुका पुढे जाऊ शकतो, हे तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे. कारण आज आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळे एकत्र आहोत आणि त्या पद्धतीनं काम केलं तर निश्चितच आपण फायनल होऊ शकतो. ज्या ज्या वेळेस माझा स्वतःचा एक वैयक्तिक अभ्यास आहे काका, ज्या ज्या वेळेस पवार साहेब सत्तेच्या बाहेर पडतात, सत्तेच्या बाहेर राहतात, त्या त्या वेळेस महाराष्ट्र पवार साहेबांच्या पाठीमागं आग्या मोळाच्या माश्यासारखा उभा राहतो. तुम्ही विचार करा, पवार साहेबांचं पुलाचं सरकार बरखास्त केलं, पुन्हा पवार साहेबांना सरकार निर्माण केलं.
काकासारखे निष्ठावान माणसं पवार साहेबांच्या लगेच पाठीमागे जाऊन उभं राहतात. मग तिकडं तुम्ही आमदारकी देतो म्हणून द्या, मंत्रीपद देतो म्हणून द्या, काय बी देतो म्हणून द्या, नाही, पवार साहेब एक पवार साहेब. तर आपण बी काकासाहेब ज्या पद्धतीने काम करतात त्या तळमळीनं आपण काम केलं पाहिजे. म्हणून मला सांगायचं आहे की काका जे उमेदवार देतील त्या उमेदवाराचा आपण तळमळीनं प्रचार करू आणि सगळ्यात जास्त मतानं आपण तालुक्यातनं निवडून देऊ. ज्या पद्धतीनं भाजप शिवसेना आपल्या शेतकऱ्याची खिळी करते, लय काय सांगावं लागत नाही तुम्हाला, नुसतं जागा करायचं आहे. आणि हेच तुम्ही सगळ्यांना जागा करा, सांगा की काय चाललंय, की शेतकऱ्यांबद्दलचा कांदा निर्यात बंदी असेल, खताचा भाव असेल, शेतकऱ्यांच्या जे काय सोयाबीन, आता करेक्ट कॅल्क्युलेशन सांगितलं शरद नाही की सोयाबीनला किती भाव मिळाला पाहिजे. मागं ज्यावेळेस सरकार होतं 9,000 रुपये भाव होता सोयाबीनला, आज किती भाव आहे? आणि तुम्ही त्या फडणवीसचे फसवणीचे सगळे क्लिप काढून बघा. आज तुमच्या आता सगळ्यात आता जग आहे, मोबाईल म्हणजे जग आहे, तुम्ही काढून बघा. त्यावेळेस आरक्षण 3 महिन्यात आरक्षण देतो म्हणलो, 3च महिन्यात सत्तेत आलं की आरक्षण देतो, हमी भाव एवढं 2 महिन्यात हमी भाव देतो सत्तेत आल्यानंतर. मग कुठे गेलं सगळं? धनगर आरक्षण असेल, काही असेल, म्हणजे हा फसवणीस आहे आणि त्याला त्याच्यात जागा दाखवायच्या. आणि काका मला जाणवत आहे की सगळा राग महाराष्ट्रातल्या तरुणाचा असेल, शेतकऱ्याचा असेल, सगळा राग त्याच्या भोवतीच घुमा लागलाय. आणि त्यानेच केलं हे सगळं महाराष्ट्राचं वाटोळं, दुसरं कुणी केलं नाही महाराष्ट्राचं वाटोळं, त्यानेच वाटोळं केलंय. तिकडं अजितदादांना आत घालतो म्हणायचं, तिकडं अनिल देशमुखला आत घालायचं, तिकडं अशा पद्धतीने सगळ्यांना राजकारण करायचं काय, आणि पुन्हा त्याच्याबरोबर सोबत घ्यायचं. म्हणजे त्याची स्वतःची माणसं निवडून येत नाहीत आणि मग हीच निवडलेली माणसं ह्यांना कसं दाबून कसं करून ह्यांना एकत्रित घ्यायचं आणि मग सरकार स्थापन करायचं. हे अशा पद्धतीचं हे जे राजकारण आहे, त्यामुळे महाराष्ट्रातला तरुण पोरगा, महाराष्ट्रातले तरुणही फडणवीसच्या विरोधात सध्या खूप जोरात आहे. त्यामुळे मला सांगायचं आहे की तुम्ही प्रत्येकाने जावा आणि हे कसे आहेत आणि आपले कसे आहेत, काकांची विचारधारा कशी आहे, पवार साहेबांची विचारधारा कशी आहे हे सांगा आणि काका जे सांगतील त्या पद्धतीने आपण काम करूया. आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.